हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मजेत? आम्ही सुद्धा मजेत. आणि तुम्ही म्हणाल की 2-3 दिवस झाले ब्लॉग नाही, काही नाही, कारण की मी 2-3 आठवड्या आधीच एक म्हणजे 3 ब्लॉग बनवलेले होते की शॉर्ट व्हिडिओ अपलोड कसे करायचे, एडिटिंग कसं करायचं आणि दिवसातून शॉर्ट व्हिडिओ किती बनवायचे, एका दिवसामध्ये किती अपलोड करायचे वगैरे वगैरे. तर तुम्ही बघून घ्या. पण ते काय आहे ना, त्याला यूज काही बरोबर आले नाही. आणि मला लाईव्हमध्ये सर्वांनी म्हटलं की ताई तुम्ही ती व्हिडिओज नका बनवू, तुमचे short video, comedy video, double रोलचे हे छान आहेत. तर मग आता तेच बनवणं सुरू आहे. तर नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत, कॉमेडी डान्स व्हिडिओ आहेत काही दाजीचे, ते पण बघा. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आज म्हणजे काल आली, मग लवकर आली घरी, म्हणजे काल रविवार होता तर काल मी घरी लवकर आली. लवकर आली म्हणजे मी सकाळी पण लवकर गेली आणि संध्याकाळी पण लवकर आली. तर म्हटलं आता लवकर घरी आली तर काय करणार, कालची होती 5 तारीख, मग 5 तारीख होती तर मग मी काहीतरी वेगळं म्हणून मग मी छानपैकी साड्या आणल्या दोन, तुम्हाला दाखवते आता. तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. तुम्हाला जर नाही आवडल्या तर मी आज चेंज करून आणते, बदलून टाकते. चला तर आपण बघू साडी कशी आहे, काय माहिती बुवा. छान आहे का? छान आहे का? कशी वाटली तुम्हाला साडी? छान आहे का? हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी आणला. <laughs> छान आहे ना? पूर्ण खोलत नाही मी, सॉरी, कारण की माहिती आहे का मला घडी बनवता येणार नाही. आणि आपल्याला हे आता थोड्या वेळाने मी मशीनवर घेऊन जाते ब्लाऊज शिवायसाठी छानपैकी. तर तुम्हाला चांगली वाटली का? कलर छान आहे का? माझ्याकडे हा कलर नव्हता म्हणून मी आणला. आणि पुन्हा एक साडी आणली, हा पेटीकोट या साडीवरचा, मॅचिंग मॅचिंग. <laughs> आणि एक आणली ही ब्ल्यू कलरची.
चमकत आहे जास्त करून.
छान वाटते का?
यामध्ये कलर वेगळा दिसते.
हा का दिसू दे. छान वाटते का कलर? ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू. आणि याच्यामध्ये हे ब्लाऊज पीस आहे. खोलत नाही मी आता, हे नंतर खोलणार. <laughs> छान वाटली का?
<laughs> छान आहे ना? आणि याच्यावरचा हा पेटीकोट मॅचिंग याच्यावर छान आहे ना? तर मग माझ्या हे दोन्ही कलरच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्हाला हे कलर आवडले की नाहीत नक्की सांगा. नसतील आवडले तर प्लीज कमेंट करून पटापट सांगा, मी साडी चेंज करून देणार आणि दुसरे कलर आणणार. आणि तुम्हाला कोणते कलर आवडतात ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण की मला तर आकाशी कलर आवडते, ब्ल्यू कलर. छान आहे ना? चला तर मग आजचा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. बाय.